हे सगळं मागच्या आठवड्याभरात घडतंय. मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार झाला, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब दिल्लीला गेले. मला असं वाटतं शिंदेसाहेब हे Amit शहा जे आहेत आपले देशाचे गृहमंत्री यांच्या नजीकच्या गोटात आहेत आणि ते त्यांच्या नजीकच्या गोटात आहेत म्हणून त्यांना Maharashtra त त्रास होतो की काय अशी सुद्धा शंका येते खऱ्या अर्थानं कधी कधी. हो,
अमित शहाच्या जवळ असल्यामुळे.
जवळ असल्यामुळे Maharashtra त त्यांना त्रास होतो की काय अशा प्रकारची शंका सुद्धा मनात उभी राहते. कारण ज्या पद्धतीनं देशात एवढे मोठे प्रश्न असताना देशाचे गृहमंत्री जर एका उपमुख्यमंत्र्याशी, तेही दुसऱ्या पक्षाच्या, 50-50 मिनिटं चर्चा करतात, याचा अर्थ कधी त्यांना अमित शहा बाकीच्यांना फोन करावर भेटतात का, एकनाथ शिंदेनाच का भेटतात? याचा अर्थ अमित शहा आणि एकनाथ शिंदे साहेब यांचा गोळपीठ आहे. परंतु गोळपीठ असल्यामुळे Maharashtra त त्यांना एकनाथ शिंदेना त्रास दिला जातो, अशा प्रकारची सुद्धा मानसिकता काही जणांची.
म्हणजे भाजपाच त्रास देत आहे.
मी काय म्हटलं, Maharashtra त कोणत्या व्यक्तीचं नाव मी घेतलेलं नाही.